पोलादपूर तालुक्यातील तुर्भे गावचे सुपुत्र, सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रात गेल्या पन्नास वर्षांपासून कार्यरत असणाऱ्या माणसातील देवदूत अशी ओळख असणाऱ्या शिवराम उतेकर यास आकार प्रतिष्ठान पोलादपूरतर्फे समाजरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
ईशानजी मोरे आणि ज्ञानप्रसाद कलाकारांचे वीक्षक यांना विनंती की आपण हा पुरस्कार प्रदान करायचा आहे.
या दानशूर व्यक्तिमत्वानं पोलादपूर तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील शेकडो गरजू विद्यार्थ्यांना प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च शिक्षणासाठी लाखो रुपयांचे आर्थिक सहाय्य केले.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. साऊंड करूया.
मुंबईमध्ये वैद्यकीय सेवेत कार्यरत असताना रायगड जिल्ह्यातील गरजू रुग्णांना मुंबई येथील शासकीय रुग्णालयांमध्ये मोफत उपचारासाठी सतत प्रयत्नशील राहिले, तर वेळेस या रुग्णांना जेवणासह राहण्याची सोय देखील करून दिली. सामाजिक क्षेत्रामध्ये मंदिरे, बुद्धविहार, सामाजिक सभागृह, सभामंडप अशा धार्मिक वास्तूंसाठी विशेष आर्थिक सहकार्य देखील केले आहे. पोलादपूर तालुक्यातील क्रिकेट आणि कबड्डी खेळणाऱ्या खेळाडूंना देखील स्पोर्ट्स किटचं वाटप गेली अनेक वर्ष करीत आहेत.
जोरदार टाळ्या. आदरणीय
त्याच्या याच योगदानामुळे आकार प्रतिष्ठान पोलादपूर यासकडून एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल आर्या किचन येथे आयोजित कार्यक्रमात शिवराम लक्ष्मीबाई सीताराम उतेकर यास गौरवण्यात आलं.
ईशानजी मोरे आणि ज्ञानप्रसाद कलाकारांचे वीक्षक यांना विनंती की आपण हा पुरस्कार प्रदान करायचा आहे.
संस्थेचे अध्यक्ष अजय सलागरे, उपाध्यक्ष रामदास सकपाळ, सचिव राजाराम शेलार यांनी तालुक्यातील शेकडो समाजसेवकातून शिवराम उतेकर यांची निवड केली.
जोरदार टाळ्या,
समाजरत्न पुरस्कार प्राप्त झाल्याने शिवराम उतेकर यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
जोरदार टाळ्या. साऊंड करूया.